नमस्कार, मी Snehal Revati recipe and blogs या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हरतालिकेची पूजा, गौराईचे आगमन, बाप्पांचे आगमन आणि माझ्या धाकट्या मुलाचा वाढदिवस कशा प्रकारे केलं हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता नारळ घेतलेला आहे, समई लावलेला आहे, तांबे घेतलेला आहे पितळ्याचं आणि तुपाचा दिवा घेतलेला आहे, धूप आणि अगरबत्ती, हरतालिकेची मूर्ती आहे, खडीसाखर, तांदूळ, शंख, दक्षिणा, हळद कुंकू, गूळ खोबरं घेतलेलं आहे, फळं घेतलेलं आहे, नानाविध पत्री घेतलेला आहे, अशोकाचं पाने, चाफ्याची पाने, हराळे, आघाडा, इथे कुंकू पण घेतलेला आहे, अभिषेक तयार करून घेतलेला आहे इथं तुम्ही पाहू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता सोळा प्रकारचे पाने मी घेतलेलं आहे. तुळशीपत्र, आंब्याची पाने, जास्वंदाची पाने, रुईचं पान आहे, गुलाबाचं पान घेतलेलं आहे, मोगऱ्याचं घेतलेलं आहे, रामफळचं घेतलेलं आहे, चाफ्याचं पण घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे सोळा प्रकारचं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. धोत्र्याचं फळ पण घेतलेलं आहे, धोस धोत्र्याचं पानं पण घ्यायचं असते.
ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದ್ರೆ ನಡೀತದ ಮಾಡಿ.
तर इथे एवढं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला इथे मी अशा प्रकारे वाळूचं शिवलिंग तयार करून घेतलेलं आहे. त्यांना बेलपत्र आणि धोत्र्याचं फळ वाहिलेलं आहे. एका साईडला कळस स्थापन करून घेतलेला आहे. तर इथे मी पुस्तक वाचत आहे हरतालिकेचं. सुरुवातीला आपल्याला ओम केशवाय नमो, ओम महादेवाय नमो, ओम नारायणाय नमः अशा प्रकारे म्हणून पाणी पळी सोडायचं आहे. त्याच्यानंतर सर्व पत्री मी इथे वाह ठेवत आहे त्यांच्यासमोर. पांढरी फुलं पण वाहिलेलं आहे, निळं फुलं आणि आता
व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो.
बेलपत्र मी एक एक करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय करून बेलपत्र पण वाहिलेलं आहे.
तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस. भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी ते केलंस. अशी कन्या कुणास द्या.
तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे माझं पूजा झालेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी इथे गणपतीचं आगमन झालेलं आहे. हा मोठा माझा मुलगा गणपती घेऊन हातात धरलेला आहे, शेजारी तो धाकटा मुलगा आहे. मी गणपतीच्या आगमनासाठी त्यांच्या पायावर पाणी घालत आहे. त्याच्यानंतर त्यांना ओवाळून मिस्टर पण त्यांच्यासोबतच होते. अगरबत्ती, गुलाल वगैरे लावून व्यवस्थित ओवाळून घेतले. त्याच्यानंतर मग गणपती बाप्पाचं आगमन झाले घरामध्ये.
तर इथे तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पाचा आरती चालू झालेला आहे. मी गणपती बाप्पा घरामध्ये स्थापन झालेला आहेत. त्यांची पूजा वगैरे करून आरती करून मग नैवेद्य पण दाखवलेला आहे. मोदकाचं नैवेद्य अगोदरच करून ठेवलेलं होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशीचं बाप्पांचं पूजा मी अशा प्रकारे केलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी मस्त लाल फुलांना फुलांचे हार केलेला आहे गणपती बाप्पाला आणि आरती पण लावलेला आहे. साधं सिंपल आपलं गणपतीचं डेकोरेशन तुम्ही पाहू शकता इथे मस्त दिसत आहे बाप्पा. तर इथे तुम्ही पाहू शकता चौथ्या दिवशी गौराईचं आगमन झालेलं आहे. दुसरीकडे जाऊबाईंचं मुखवटे आहेत गौराबाईचं आणि इथे साईडला माझे आहेत. तर आता आपण सोनं पावलाने गौराई घरात आगमन करत आहे. ती धाकटी मुलगी आहे ती पावलं उठवत आहे कुंकू आणि हळद हळदीचं पाण्यामध्ये. ती हिरवी साडी घातलेली जाऊबाई आहे. शेजारी ही मुलगी आहे मोठी. मी मुखवटा घेतलेला आहे आणि मुखवटा घेऊन घरात येत असताना अशामध्ये गौराई कशी आली, सोनपावलाने आली, काय घेऊन आली, धनसंपत्ती, पैसा पाणी, धन्याचं आरोग्य, मुलाबाळ, आंबील घुगरी अशा प्रकारे प्रश्न विचारल्यानंतर सांगायचं असते. मग तुम्ही इथे पाहू शकता गौराईचं सजावट अशा प्रकारे मी केलेलं आहे. साडी वगैरे नेसून मस्त दिसत आहे गौराई. देखना पान जास्त काही तामझाम नाही न करता साधं सिंपल गौरी गणपतीचं सजावट तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारे आहे. मी केलेला गौरी पूजन तुम्हाला कसं वाटलं ही कमेंट करून नक्की सांगा. ही गंगा आहे. मी दोघींना पण एकसारखं साड्या नाही नेसवलेलं, तिला वेगळी हिला वेगळी अशा प्रकारे नेसवलेलं आहे. तुम्ही कशा प्रकारे पूजा करता आणि हे कमेंट करून नक्की सांगा. झाडाचं पेरू आहेत आमच्या दारात, झाड आहेत त्याचे पेरू आहेत. सीताफळ पण आमच्या दारातलंच आहे. दोघींच्या मध्ये फुलोऱ्याचं कळशी ठेवलेलं आहे आणि त्याच्या पुढं शंकरोबाचं आहे. तुमच्याकडे जर शंकरोबाचं मुखवटा असेल तर तुम्ही बसवू शकता. माझ्याकडे नाही म्हणून मी तांब्यामध्ये ठेवलेलं आहे शंकरोबाचं ढाळे घालून. त्याच्यानंतर गौरीच्या विसर्जना दिवशी बारा तारखेला माझ्या धाकट्या मुलाचा वाढदिवस होतं आणि त्यां त्याला ओवाळताना व्हिडिओ केलेला आहे. बारा तारखेला होतं, त्याचा वाढदिवस झालेला आहे. आता व्हिडिओ लेट येते. आता सध्या नववीला आहे, मोठा आहे अकरावीला. अशा प्रकारे माझा गौरी गणपतीचा सण साजरी केलेला आहे मी. कशी वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.